ठाणे लोकसभा मतदारसंघ क्रमांक 25. ठाण्याची Shivsena व शिवसेनेचे ठाणे असे समीकरण झाले. सत्ता येते, सत्ता जाते, पण पक्ष फोडून सत्ता समीकरण जुळविणे हे लोकांना आवडले नाही. भ्रष्टाचारांना मांडीवर घेऊन भ्रष्टाचार संपविण्याची भाषा बोलली जाते तेव्हा गंमतच गंमत वाटते. तरी आनंद दिघे यांचे शिष्य धर्मवीर म्हणून घेण्याचे प्रयोजन कळत नाही. ठाकरे यांनी आपल्या जवळील तुरुपाचा पत्ता राजन विचारे यांच्या रूपाने ठाण्याच्या गडासाठी जोडला आहे. विचारे यांचे काम विरोधकांना प्रचार करताना जड जाईल असेच आहे. Shivsena सोडून सुरत, गुवाहाटी, गोवा अशी सहल करण्याचे प्रयोजन प्रचार सभांमध्ये जाहीर करावे लागेल. राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर गेल्याने हिंदुत्व गटांगळ्या खात होते, अशा वल्गना करणाऱ्यांबरोबर Ajit Pawar, अशोक चव्हाण शेजारी पाजारी बसले म्हणून दिल्लीचे पुजारी बनले आहेत. राजन विचारे ठाण्यासह कल्याण, पालघर व भिवंडीतूनही त्यांचा खुंट हलवून उपटण्याचाच प्रयत्न करणार आहेत. राजन विचारे शांत संयमी दिसतात, मात्र धमाका मोठा करतात. ठाणेकरांना काय हवे व त्यांची भूमिका काय हे रिक्षावाल्यापेक्षा विचारे जास्त जाणतात. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.